राज्यभरात होऊ घातलेल्या निवडणुकांच्या संदर्भात आज आपण भोर शहरामध्ये आलेलो आहोत आणि भोर शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी संजय जगताप तसेच अ, रामचंद्र नाना आवारे हे उमे दोन उमेदवार उभे आहेत. ते त्याचप्रमाणे अ, भोरमध्ये अ, नगरपालिकेवर सत्ता कोणाची येत- येणार या दृष्टीनेही आपण भोर तालुक्यातील नागरिकांचे जनमत जाणून घेणार आहोत. चला तर आपण जाणून घेऊयात.
सत्ता आता ह्याची राष्ट्रवादीची.
राष्ट्रवादी. त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
काय स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे,
आणखी काय नगरपालिकेच्या दृष्टीने?
महिलांना रोजगार मिळाला पाहिजे आणि स्थानिक लोक खंडाळा साईडला, सातारा साईडला महिला असतील, या असतील, पोटा पाण्याचा प्रश्न आहे, त्यासाठी ते झालं पाहिजे.
थोडक्यात आपल्यासोबत अ, तो एक तरुण अ, आहे. काय सांगशील दादा की कशा प्रकारे भोर नगरपालिकेचा विकास चालू आहे आणि या अ, नगरपालिकेला सत्ता कोणाची आहे?
आता भोर नगरपालिकेचा विकास बघायला झालं तर सगळ्यात मागं तालुका असेल तो आमचा भोर तालुका आहे. तर त्याच्या अनुषंगाने आता राष्ट्रवादीचं वारं आमच्या इथं चांगलं आहे आणि राष्ट्रवादी सत्ता बसेल नगरपालिकेला.
अ, नगराध्यक्ष कोण होईल?
नाना आवारे.
अ, आतापर्यंत काय काय विकास कामं केलेत तुम्ही? काय सांग-
आतापर्यंत काय आपले नॉर्मल रस्ते आणि गटर फक्त केले, त्याच्या पलीकडे आमच्या इथं विकास काहीच झालेला नाहीये. तुम्ही रस्ता जर खालचा पेठेतला बघताल तर एक गाडी गेली की दुसरी गाडी जात नाही. हा असा त्याचा विकास झालेला आहे.
काय सांगताल दादा की अ, आता भोर नगरपालिकेची निवडणूक आहे, अ, कोणाची सत्ता राहील?
यंदा शंकर मांडेकर भाऊ यांची सत्ता राहील. राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील चांगलं.
अ, कोण होईल नगराध्यक्ष?
रामचंद्र नाना आवारे.
आणि किती उमेदवार निवडून येतील तुम्हाला काय वाटतं?
तसा काय अंदाज लावू शकत नाही, पण यावी अशी इच्छा आहे आमची.
आणि अ, राष्ट्र
आमचं इलेक्शन तसं झेडपीला येतं. माझा व्यवसाय बाजारपेठेत असल्यामुळे आणि माझं रोजचं उठणं बसणं तिथंच असल्यामुळे मला जरा सगळं बघून यंदा बीजेपी लागेल असं वाटतं. एकवीस शून्य व्हायची पण शक्यता आहे.
अ, भोर शहरामध्ये काय काय सुविधांचा अभाव आहे आणि काय केलं पाहिजे त्याच्यावर?
तसं भोरमध्ये ऑलरेडी बऱ्यापैकी सगळ्या सोयीसुविधा आहेत. जरा थोडंसं अजून ॲडव्हान्स म्हणजे इलेक्ट्रिसिटीची लाईट वगैरे ते अंडरग्राऊंड, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वगैरे जरा थोडेसे झाले पाहिजेत. मूलभूत गरजा फक्त पाहिजेत लोकांना, बस.
नमस्कार. म्हणजे माझं काय मत आहे की नगरपालिकेकडून आता पाण्याचा प्रश्न येतो आपल्याला वेळोवेळी. कधी कधी एक दिवसाआड पाणी असतं, ते पाणी व्यवस्थित दोन तास तरी कमीत कमी असावं, खूप नाही अपेक्षा. आणखी मोस्टली उन्हाळ्यात वगैरे एक दिवसाआड पाणी असतं, कधी पाणी असतं नसतं, किंवा पावसाळ्यात पण गढूळ पाणी, लाल पाणी असतं. परत महिलांचं पण जरा सुरक्षतेचं कारण असावं. आता हल्ली काय काय चाललंय, की महिला म्हणजे असं हल्ली म- मरणं म्हणजे असं गळफास घेऊन मरणं बिरणं, आता काल रिसेंटली एक झालं काही गोष्टी वगैरे, किंवा आता आपलं महिला सक्षमीकरणाचं असं महिलांसाठी काहीतरी उद्योग चालू करावेत. आजकाल इथल्या लेडीज शिरवळला जॉबला जात आहेत, मग त्यांना इथं काहीतरी उद्योग निर्माण करून द्यावा, रोजगार निर्माण व्हावा, ही साधी सिंपल अपेक्षा राहणार ना आपल्याला.
अ, तुम्हाला काय वाटतं, सत्ता कोणाची?
ते नाही बाबा मी काही सांगू शकत. शेवटी कसं आहे, आपण डायरेक्ट कुठल्या पक्षाचं नाव घेऊ शकत नाही. शेवटी जो काम करणार त्याला शेवटी पब्लिक वोट देणार, बरोबर आहे ना? ज्याचं काम दिसेल त्याला पब्लिक निवडून देणार आपण. Thank you.
अ, काय सांगाल दादा, काय तुम्हाला काय वाटतं, काय कशा सुविधा पाहिजे आपण नगरपालिकेत?
नगर नगरपालिकेमधून म्हणजे पावसाळ्याचं ग- गटाराचे तुंबते सर, गटाराचे म्हणजे तुंबले ते व्यवस्थित जावं, म्हणजे त्या- त्यामुळे रोगराई होऊ नये आणि स- ल- लवकर लवकर म्हणजे एम I D C व्हावी, जेणेकरून ग- हे अ, खेडेपाडचे म्हणजे लेडीज जेंट्स सगळे शिरवळात म्हणजे शिरव शिरवळला जाते, शिंदेवाडीला जातात जातात. इथल्या ते एम I D C झाली की म्हणजे सुखसोयी झाल्या व्यवस्थित जिथल्या तिथं म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल असं.
ॲक्च्युली विषय असा आहे की टफ फाईट होईल वरती. अं, राष्ट्रवादीचे आत्ता तर आमदार आहेत शंकरभाऊ मांडेकर, ते भोरमध्ये अं, फिरायला लागलेत. त्यांचे नाना आवारे म्हणून नेतृत्व नगराध्यक्ष आहेत, ते पण फिरायला लागलेत. आणि बीजेपी मधून संजय दादा जगताप हेही फिरायला लागलेले आहेत. तर वरच्या साईडमध्ये टफ फाईट होईल दोघांमध्ये. तर सांगू शकत नाही आपण की कोण निवडून येऊ शकतो आणि कोण नाही निवडून येऊ शकत. जे टफ फाईट होईल तो निवडून येऊ शकतो. आता तरी सध्या राष्ट्रवादी सत्ता आहे भोरमध्ये, पण बदल झाला तर बीजेपीची पण सत्ता येऊ शकते भोरमध्ये. असं नेतृत्व चाललेलं आहे. ज- जगतापांनी पण खूप ताकद लावलेली आहे आणि नानावरांनी पण खूप ताकद लावलेली आहे वर.
भोरमध्ये सुविधा काय पाहिजे तुम्हाला?
भोरमध्ये तर प्रथमतः रस्त्यांचे कामकाज, आपण पुणे भोर रस्ता जातो, काकडोळ रस्ता जातो, तो खड्डे खड्ड्यांचा वगैरे, परत अं, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, जे आपले हे पोलवरचे लाईट आहेत ते कंटिन्यू चालू पाहिजे रात्रीचे. पोलवरचे जे लाईटी वगैरे आहेत ते म- नुसते लावून ठेवलेले आहेत, पण त्यांना काही प्रकाश अजून आलेलाच नाही रात्रीचे.
पाहावा असा विकास झाला नाही.
हा, पावा असा अजून विकास झालेला नाही. विकासामध्ये सुधारणा व्हावी हीच आमची इच्छा आहे आणि भोरमध्ये विकास व्हावा हाच आमची इच्छा आहे. आणि जे आज अ, तरुण पोरं आहेत बेरोजगार, त्यांच्यासाठी कामं वगैरे एम I D C वगैरे भोरमध्ये आले पाहिजे. आमचा
लांब लांब बायका पोरांना कामाला जावं लागतं. आणि परत एम I D C तुम्ही आज दहा वर्षे वीस वर्षे झालं करणार आहे करणार आहे, मग कधी करणार आहे? हा, मग ही आमची इच्छा आहे ना.
आता भोरमध्ये भोरमध्ये आल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या सोयी सुविधांचा अभाव वाटतो की बाबा आपल्याला ही सुविधा भेटली पाहिजे?
एम I D C झाली. हा हा, मग तेच की सर्व व्यवस्थित त्यांना. आता आमच्या इकडे रूम आहेत, गाड्या पाहिजे समजा, आणि टायमावर एस टी जाणं येणं तिकडून इकडून गावावरनं, आणि भोरमध्ये सर्व सोय पाहिजे ना आपली.
गाड्या, काय काय सुविधा पाहिजे?
काय काय म्हणजे हेच की आता रूम आहेत त्यांना पाण्याचं आणि काय पोरांचं शिक्षणाचं, गोर आहेत गरीब आहेत, हा मग अजून काय पाहिजे? फक्त नोकरी.
उन्हात नाही, उन्हातान्हात बसतोय, चिखला पाण्यात बसतोय, पन्नास वर्ष आलं आयुष्य गेलं तरी मच्छी मार्केट व्हायना. नगरपालिकेत कुठली काय तक्रारी दिल्या, अर्ज दिले तर ते कारवाई करत नाही, कुठली कामं होत नाही. माझी जागा असून माझ्या जागेत टॅक्स, म्हणजे माझी जागा असून दुसरीने बांधकाम केले त्या जागेत, ते मला टॅक्स भरायला लागलाय नगरपालिकेने आणि जागा ती लोक वापरतात वादी. एवढे नगरपालिका कुठली कामं आमची होत नाही.
आता सत्ता कोणाची येईल? कोण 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 निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं?
हा काय आता नशिबाचा भाग.
तुम्ही कुणाला मतदान देणार?
हा, घड्याळाला.
मत कुणाला देणार तुम्ही? नगरपालिकेवर कुणाचा झेंडा राहील?
नगरपालिकेवर आत्ता भाजपचाच झेंडा राहील. अ, भोर तालुक्याचे आमदार आमदार थोपटे यांनी इथून मागेही काम केले, पुढेही करत राहतील. त्यामुळे आमचा कल यंदा भाजपकडेच आहे.
अं, आता शून्य एकवीस अशी लढत राहील का?
हो, राहील ना. कामच तशी चाललेत, प्रचार पण जोरात चाललाय भाजपचा. शून्य एकवीस होऊ शकतोय.
काय काय काम केली?
रोडची कामं आहेत, रस्त्याची आहेत, पाण्याची कामं आहेत. अजून पाण्याची थोडीफार कामं राहिलेत, ते पण होऊन जातील.
असं आहे की ना, आपल्या भागात जे म्हणजे गोरगरीब आहे त्यांचं त्यांच्या हिश्श्याचं पाहिजे नगर म्हणजे नगराध्यक्ष गोरगरिबांचा त्यासाठी. आणि अजून भोरमध्ये विकास झाला पाहिजे. परत एम आय डी सीचा प्रश्न स- दादा भाऊ म्हणले ते पण होईल, सुटेल. परत अजून प्रवक्ता तर भाऊंचं सीट लागणार, नानांचं सीट लागलं पाहिजे.
म्हणजे नगराध्यक्ष कोण होणार याच्यावर
नाना नानावर आहे.
नाना.
हा.
आपल्यासोबत बाबा आहेत, काय सांगतील बाबा, काय नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, तशा त्या अनुषंगाने तुमचं मत काय?
सत्ता चांगली यावी आणि विकासाची कामं चांगली व्हावी. आणि पाणी जे येतं पाऊण तास, ते साधारण एक अर्धा एक तास पाणी रोज यावं, चांगलं आहे असं आहे. आणि विकासाच्या बाबतीत चांगलं यावं, पॅनल चांगलं यावं.
कोणाची सत्ता लागेल, काय वाटतं?
तसे दोन्ही अं, आमदारांनी कामं केलेली आहेत. माननीय संग्रामदादा थोपटे बी आणि माननीय मांडेकर साहेब बी, दोघांनी मिळून चांगली कामं केली पाहिजेत. जनतेला विकासाचं महत्त्व आहे, महत्त्वाचं आहे. बाकीचं राजकारण करण्यापेक्षा हे महत्त्वाचं आहे.
आता नाना आवारे यांचं सीट लागेल नगराध्यक्ष पदासाठी की संजय जगताप यांचं लागेल?
तसे दोन्ही नगराध्यक्ष तुल्य तुल्यबळ आहेत. नाना आवारे बी चांगले आहेत आणि संजय जगताप बी चांगले आहेत. पण आता काय शेवटी जनतेचा क कौल आहे त्याच्यावर अवलंबून.
सोयीचं काय नाही तर पाणी कंप्लीट यायला पाहिजे. रोडचं काम नीट होत नाही. गटर गटर तर काय अजून नीट साफ झालेलं नाही दिसत.
तुम्हाला काय वाटतंय, सत्ता कोणाची राहील?
का सत्ता कोणाची राहिली मला सांगता यायचं नाही, कारण मी जास्त हिंडत नाही.
राहील काय सोयी सुविधा पाहिजे तुम्हाला नगरपालिकेत?
भोर नगरपालिकेमध्ये जे कामं होत जातात ती तीच तीच परत परत रिपीट नाही व्हायला पाहिजे आणि ड्रेनेज लाईनीचं अर्धवट कामं राहिलेली पूर्ण व्हावी. भोरमध्ये आर्थिक भ्रष्टाचार कमी व्हावा. भोरचा विकासाच्या दृष्टिकोनातून हालचाल व्हावी. रोजगार अं,
रोजगार.
तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करण्यात यावा.
अं, तुम्हाला काय वाटतंय, सत्ता कोणाची येईल, नगराध्यक्ष कोण होईल, संजय जगताप की नाना आवारे?
तसं काय सांगता येत नाही मला एवढं. ॲक्च्युली दोन्ही छान आहेत, चांगल्या तुल्यबल आहेत.
तुल्यबळ.
त्यातून अं, बघूया आता काय.
नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
नगरपालिकेचे निवडणूक सुरू आहे, त्यामुळं दोन्ही पक्षाचे म्हणजे प्रचार वगैरे जोरदार चालू आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपलं सीट यावं, आपली सत्ता यावी, त्यामुळं प्रत्येकाचे रसिके चालू आहे. परंतु कोणाची सत्ता लागल हे मत फक्त लोकमत ठरवतं.
सध्या लोकमत कुणाकडे आहे?
लोकमत बघितलं तर दादांचं जरा वरचढ जास्त वाटतं, दादांचं वरचढ जरा जो- जोरात.
अं, नगराध्यक्ष कोण होईल?
नगराध्यक्ष म्हणलं तर आता जनता काय ठरवल त्याच्यावर ब- जास्त कौल आहे. आता आपण म्हणलं तर बाबा दादाच्या बाजूने संजय जगताप आहेत आणि राष्ट्रवादीकडनं नाना आवारे आहेत. दोघांचं तुल्यबल्य चांगलं आहे, दोघांचे बी कामाचं छान आहेत. त्यामुळं प्रत्येक आपण म्हणलं की बाबा हे येणार, पण शेवटी जनता कोणाला कौल देते हे काय कोण सांगणार, जनता ठरवणार.
जनताच ठरवेल.
आता भोर नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये साधारण अं, नाना आवारे यांचा प्रभाव जास्त आहे दिसतोय एकंदरीत. आणि नगराध्यक्ष जिथं असतो त्याच्याच मागे खालची बॉडी बी येण्याची शक्यता असते. या दृष्टिकोनातून राष्ट्रवादीची बॉडी येण्याची जास्तीत जास्त शंभर टक्के गॅरंटी जाणवते.
नाही. कोणाची सत्ता येईल?
सत्ता तसं का आपण सांगू शकत नाही, दोन्ही पक्ष जरा जड आहेत ना, पण जास्त करून नाना आवारे हे जरा प्रसिद्ध आहेत, त्यांच्या ह्यानी येऊ शकते. माणूस चांगला आहे, अनुभवी आहे, गोरगरिबांना मदत करते.
नाना आवारे यांची सत्ता लागेल.
हा, नाना.
सध्या नगराध्यक्ष नाना आवारेची जास्त चर्चा आहे.
ते- ते- तेच येतील परत.
हम्म, हम्म.
नगरपालिकेने
नगरपालिका काय आता हे असंच अं, इथं सध्या स्वच्छतेचा विषय महत्वाचा आहे. अं, बेरोज.
नगराध्यक्ष प- पदासाठी दोन प्रबळ दावेदार आहेत, तर दोन्हीपैकी अ, कोण नगराध्यक्ष अ, होऊ शकतो?
आमच्या हिशोबाने बी जे पीचे संजय जगताप होणार आहेत, परंतु ते जुने आमचे कार्यकर्ते असल्यामुळे अचानक तिकडे गेले यामुळे नाही म्हटलं तरी तो फरक पडतो. परंतु संजय जगताप हे संग्राम थोपटे नेतृत्वाखाली शंभर टक्के विजय होतील अशी मला व्यापारी अध्यक्ष म्हणून खात्री आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता येईल नगरपालिकेवर?
आता जरा बदल व्हा- व्हावा असं आम्हाला वाटतंय बरं का. तर म्हणजे दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत. बघू आता काय घडतंय ते. लोकांनी प्रतिसाद दिला पाहिजे, जरा भोरमध्ये बदल झाला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, कोण आलं पाहिजे नगराध्यक्ष म्हणून?
नाना आले पाहिजे.
हा.
हम्म.
यापूर्वी देखील नानाच अ, नगराध्यक्ष होते.
हो, होते ते होते पूर्वी होते, पण आता काहीतरी बदल अं, होईल.
हा.
आता सत्ताधारी पक्षाकडनं ते आता उभे राहिलेले आहेत, त्यामुळे काहीतरी बदल होईल असं वाटतंय आपल्याला.
आता हे चाललंय म्हणजे जोरात चाललंय बाबा काम. त्यामुळे तसं काय आता आपण तरी काय ते आपला एवढं काही हे नाही माहीत नसतं जास्त राजकारणाचं. परंतु ते सत्ता आता एखाद्या वेळेस
आता अ, नगराध्यक्ष पदासाठी नाना आवारे आणि संजय जगताप हे दोघे दोन उमेदवार आहेत, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
नाना आवारे.
नाना आवारे. कोण उमेदवार आहे आणि
नाना आवारे एक नंबर माणूस आहे. माणूस केला सगळ्या देणार घेणाऱ्याला, गोरगरिबांना झटणारा, हे करणारा. आमची पण इच्छा आहे रामावर येऊन देत.
पुन्हा एकदा नाना आवारे.
हो.